Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. Daily blog येतात माझ्या टायमाला तीन साडेतीनच्या. जर बघ नवीन असाल चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा. आज आहे रविवार, पुस महिन्यातला पहिला रविवार. आणखीन कोण कोण बघत आहे प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. विस सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट जरूर करा. कमेंट केल्याच्यानंतर मला समजून जाईल की कोण कोण हा माझा ब्लॉग बघितलेला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करा. आणखीन मी आज बनवणार आहे भजी रेसिपी. मी टाकली आहे आणखीन एकदा, परंतु आता आमच्या आल्या होत्या ननंदबाई, त्यांनी बोलल्या की ज्योती रे भजीची रेसिपी बनवणार एकदा किंवा भजी खाण्यासाठी बनव बोलल्या एकदा. त्यासाठी म्हणलं चला आपण बनवूया भजी रेसिपी. मी घेतलं आहे चिंच, वांगे, ककडी, वटाणे, ढाळे, हिरवी मिरची, टमाटे, ककडी, आणखीन पालक, मेथी, कांद्यापात सगळं घेतलं आहे नीट वगैरे करून. आता हे गाजरं वगैरे सगळं आता कट करून घ्यायचं आणि उकडून घ्यायचं आधी सगळ्यात. बघा अशा प्रकारे वाटाणे आहे, त्याच्यात शेंगदाणे आहेत, पुन्हा नंतर हरभरे आहेत, पुन्हा तुरीच्या शेंगा आहेत सोललेली, कांदा पात आहे, लसूण पात आहे. बघा अशा प्रकारे आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे कट करून मी. ग ककडी आहे, वांगं आहे, पुन्हा नंतर वाटाणे आहेत, ह हरभरे आहेत, पुन्हा तुरीच्या शेंगा आहेत. सगळं आता उकडायला ठेवून दिलेलं आहे मी. आता हे घेत आहे बारीक मिश्रण करून, लसूण बारीक करून घ्यायचं पेस्ट, हिरवी मिरची मी सगळं स्वच्छ धुवून कट करून ठेवले आहे. कोणता पण भाजीपाला ज्यावेळेस आपण आणतो बाहेरून त्यावेळेस स्वच्छ करूनच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. बाकीचं ठेवलं आहे मी उकडायला. आता हे सगळं धुवून ठेवलेलं आहे. आता हे सगळं कट करून घेत आहे. मिक्सरमधून हिरवी मिरची पेस्ट वगैरे करून घेणार आहे. तेवढ्यात गेली लाईट. बघा अशा प्रकारे हे उकडून घेतलेलं आहे, मस्त असं छान असं शिजलं आहे. वाटाणे हे बघा असं छान सगळं ककडी, भेंडी सॉरी ककडी, फ्लॉवर मी टाकत नाहीत, पण तुम्ही फ्लॉवर पण घेतली होती घरात म्हणून. सगळ्या भाज्या जेवढ्या होत्या मी घेतले. पालक, मेथी, शेपू मस्त कट करून घेतलेली आहे. शेपू नाही बरं, पालक आणि मेथी आणि कांदापात हे कट करून घेतलेले आहे छान असं. आणि लाईट गेली तेवढ्यात, लाईट गेल्यामुळं काय केलं आता जे आपलं ग्राइंडर आहे त्या ग्राइंडरमध्येच मी कट करून घेतले हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक. ग्रा ग्राइंडरमध्ये खूप छान होतं, असेल तुम्हाला माहीत. कांदा पण खूप छान होतो, जसं आपण कोशिंबीर वगैरे बनवतो ना त्याच्यासारखं असं छान चॉप होतं बारीक वगैरे. मग अशा प्रकारे मी कट केलेलं टाकलं आहे तेलामध्ये. पहिले जिरे टाकले फोडणीला, नंतर जे आपण मिक्सरमधून ग्राइंडरमधून बारीक करून घेतलेलं होतं ते मिक्स केलं आणि ते छान असं भाजून दिलं. खूप छान होते अशी रेसिपी. प्लीज एक वेळेस करून बघत जावा तुम्ही. जरी तुमच्याकडे हे नसेल रेसिपी तर करून बघितल्यानंतर बरोबर तुम्हाला सगळ्यांना आवडेल. लाल तिखट, हिरवी मिरची टाकलेली आहे त्यासाठी थोडंसं लाल तिखट आणि हळद.
चवीनुसार आपली जशी क्वांटिटी तेवढी. आता ही मी भरपूर जणांची बनवत आहे. आम आमची फॅमिली, पुन्हा नंतर आईची म्हणजे खाली फॅमिली आणि आमच्या इकडं आईकडं पण तीन फॅमिलीचा स्वयंपाक आहे हे. ननंदबाई आलेले आहेत, म्हणजे आम्ही पाच सहा जण आणि तिकडले पण आईला पण नेऊन देणार आहे मी. खूप छान होते अशी रेसिपी. आणि जी आपण उकडलेले भाज्या होत्या ना ते पाणी वेस्ट होत नाही, तेच पाणी नंतर आपण ह्याच्यात ॲड करायचं आणि त्याच पाण्यामध्ये आपण बेसन पण कालवून याच्यामध्ये टाकायचं. ओके, जे आपण उकडून घेतलेल्या भाज्या आहेत सगळं आपण धुवून घेतलेलं असते. मी इकडं पातेल्यात काढून ठेवलेलं आहे उकडलेलं पाणी, चाळणीमध्ये ओतले. जे शिजलेल्या भाज्या होत्या ते चाळणीमध्ये ओतले, पाणी पातेल्यामध्ये जमा झालं. मग त्याच पाण्यामध्ये आपण बेसन कालवून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता प्लेट ठेवून जे आपण चिंचेचं पाणी काढून ठेवलेलं होतं किंवा हे वाटाणे वगैरे मिक्स करून शिजवलेलं ते पाणी ह्याच्यात टाकून द्यायचं. आता छान असं मेथी पा पालक आणि कांदापात धुवून घेतलेली आहे. थोडंसं असं फ्राय करून घेतलं. लगेच आता आपण जे चिंचेचं पाणी कोळ वगैरे करून काढलेलं आहे ते टाकायचं. त्याच्यामध्येच आपण बेसन पण नंतर थोडं ॲड करणार आहोत. हां, अशा प्रकारे खूप छान होते व्हेज भाजी, व्हेज पुलाव काय म्हणतात, व्हेज भाजी पण म्हणतात त्यालाच. म्हणजे आता मकर संक्रांत आहे ना त्याच्या आदल्या दिवशी अशीच भाजी बनवली जाते. थोडक्यात ती पण ब्लॉग हे समजून जा. मकर संक्रांतीच्या आधी जी भोगी असते त्या दिवशी सगळ्या सुवासीन बाया हेच खातात, बरोबर ना ताई? कोण कोण बघत आहे मला माहीत आहे, सुषमाताई जरूर बघत असेल. सुषमाताई असेच बनवतात ना बघा. आणि त्याच्यामध्येच लगे आपली ही जी चिंचेचं पाणी आपण उकडून ठेवलेलं आहे चाळणीमध्ये काढून, त्याच्यामध्येच मी त्याच पातेल्यामध्ये आपले वाटाणे वगैरे शिजू घातले होते. मग तेच आपण काढून घेतलेले पाण्यामध्ये चाळणीमध्ये छान असं काढून घेतले आहे. मग त्याच्यामध्ये मी टाकत आहे बेसन. जसं आपल्याला क्वांटिटी लागते त्या प्रकारे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, जेणेकरून ती वाटी असेल दोनशे टाकाची असेल वाटी, तेवढं मी बेसन घेतलेलं आहे. आता एवढी कढई भरून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. बेसन पीठ काढलेलं आहे पाणी, मग आता तेच टाकून पटकन गुठळ्या होते म्हणून त्यासाठी फास्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर गॅस जर स्लो बी केलं तरी चालेल, नाहीतर मग ती अंगावर उडतील यांचे शितोडे. त्यासाठी गॅस मंद आचेवरच राहू द्या. ज्यावेळेस आपण पूर्णपणे मिक्स करतो ना त्यावेळेस गॅस फास्ट करायचा आणि प्लेट टाकून उकडून द्यायचं, नाहीतर ते उडून अंगावरती येत असतं. ओके, कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट करा. मग मी बनवत आहे याचे भज्जे. ती भज्जी बनवली, आता याचे बनवत आहे पकोडे भज्जे. क घेतली आहे कोथिंबीर आणि कोबी, स्वच्छ धुवून असं कट करून घेतलेली आहे. मला थोडंसं बेसनचे भजे पण करूया, चालते. असा आहे आज रविवारचा मेनू. आणि आहे अजवाईन. भज्यामध्ये अजवाईन असल्यावर खूपच छान होतात भजी. हां, कोण कोण असं बनवतं सांगा बरं कमेंट करून. कोबी भजी, कोबी पकोडे. ओके, आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान रेसिपी, छान छान ब्लॉग येतच असतात माझ्या चॅनलवरती. झाली आहे आता भजी पण बघा अशा प्रकारे मस्त शिजली आहे. कमीत कमी एक पंधरा ते वीस मिनिट मी असेच ठेवले होते. आता थंड होऊ द्यायची. थंड झाल्याच्या नंतर जी मस्त टेस्ट येते याची, जेणेकरून एक दिवस आधी जरी बनवून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी खाली अप्रतिम टेस्ट लागतो. मस्त अशी बनवून बघा. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान डेली ब्लॉग येत असतात माझ्या चॅनलवरती. बाय आणि मजेत खात राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. चॅनलवर जर नवीन असाल, लाईक जर राहिला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा, कमेंट जरूर करा. बाय.